राज्यात महायुतीचा घटक पक्ष असलेले भाजप, राष्ट्रवादी, ajitpawar गट, शिंदे सेना तसेच मित्रपक्ष असलेला yuvaswabhiman पक्ष सोबत आहे. मात्र अमरावती मनपा निवडणुकीचे राजकारण चांगलेच तापल्याचे दिसून येत आहे. yuvaswabhiman पक्ष आणि राष्ट्रवादी खोडके गट यांच्यातील वाद हा सर्वश्रुत आहे. मनपामध्ये भाजपाला बहुमत असल्याने महापौर हा भाजपचाच होईल हे निश्चित आहे.
आज मी केवळ संजय खोडके यांच्याकडे एवढ्याच करता भेट दिली.
मात्र दुसरीकडे yuvaswabhiman पक्षामुळे राष्ट्रवादी ही सत्तेत बसणार नाही.
माननीय ajitdada पवार
महापौर निवडणुकीवर मागील काही दिवसात चर्चांना उधाण आले आहे. उद्या मनपा महापौर निवडणूक आहे.
यांच्या श्रद्धांजलीचा एक बैठक अमरावतीमध्ये 9 तारखेला सायंकाळी 6 वाजता घेण्याची योजना आहे.
मात्र त्याआधी गुरुवारी जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे अमरावतीत आले असता त्यांनी यावर भाष्य केले आहे.
त्याकरता एक बैठक आम्ही घेतली.
महायुतीचा भाग म्हणून आम्ही सर्व पक्ष एकत्र आहोत. दिवंगत नेते ajitdada यांच्या समवेत काही दिवसांपूर्वी अमरावती मनपा सत्ता स्थापनेसंदर्भात बैठक झाली होती.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात ajitdada निर्देश दिले होते, संजयजी आणि सर्वांना चर्चा झाली होती
त्यामध्ये भाजपसोबत राष्ट्रवादी एकत्र असणार असल्याचे ठरले.
की भाजपसोबतच त्यामध्ये महानगरपालिकेमध्ये बसेल
त्यामुळे भाजपसोबत yuvaswabhiman पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ajitpawar गट एकत्रच आहे, असे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले आहे.
आणि प्रफुल्ल पटेलजी, सुनील तटकरेजी यांचीही चर्चा झाली होती.
त्यामुळे राष्ट्रवादी ही भाजपसोबत असल्याचे आता स्पष्ट झाले आहे.
त्याप्रमाणे संजय खोडकेजी.
महानगरपालिका महापौरची निवडणूक आहे उद्या. संजय खोडके जे आधी त्यांची अटी शर्ती होत्या की जर ravirana यांचा पक्ष राहिला तर युतीमध्ये येणार नाही. आता तुम्ही भेट घेतली, काही झालं का कॉम्प्रोमाइज?
आज मी केवळ संजय खोडके यांच्याकडे एवढ्याच करता भेट दिली. माननीय दिवंगत ajitdada पवार यांच्या श्रद्धांजलीचा एक बैठक अमरावतीमध्ये 9 तारखेला सायंकाळी 6 वाजता घेण्याची योजना आहे. त्याकरता एक बैठक आम्ही घेतली. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भाने ajitdadaंनी निर्देश दिले होते, संजयजी आणि आम्हा सर्वांना चर्चा झाली होती की भाजपासोबतच त्या ठिकाणी सरकारमध्ये महानगरपालिकेमध्ये बसायचं आणि प्रफुल्ल पटेलजी, सुनील तटकरेजी यांचीही चर्चा झाली होती. त्याप्रमाणे संजय खोडकेजी आणि आमदार खोडकेताई यांनी महापौराचा फॉर्म भरतानाच त्यांनी आम्हाला समर्थन दिलं होतं आणि त्यामुळं तो काही आज संदर्भ नव्हता. आज संदर्भ केवळ श्रद्धांजली सभेचा होता. ती सभा 9 तारखेला सायंकाळी 6 वाजता अमरावतीमध्ये होणार आहे. तसं काही नाही. मला वाटतं तुम्हाला जी माहिती आली आहे ती चुकीची आहे. आज तशी काही आमची पॉलिटिकल बैठक झालीच नाही. आज आमची केवळ श्रद्धांजली सभेबद्दल बैठक झाली. पण जेव्हा आम्ही युतीमध्ये बसणार आहे तेव्हा असं काही कुठं होणार नाही. सर्वांनाच सारखं मतदान होणार आहे.
काल लोकसभे.